कॉटन किंग स्टुडिओमधून तुम्ही पाहत आहात ABP Majha.
नमस्कार महाराष्ट्र, सुप्रभात. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. बुलेटिनच्या सुरुवातीला हेडलाईन्स पाहूयात.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आजपासून उमेदवारांना अर्ज भरता येणार. अर्ज भरण्यासाठी आठ दिवसांची मुदत. सतरा नोव्हेंबर हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस. महाविकास आघाडी आणि मनसेची आज एकत्रित पत्रकार परिषद. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषद होणार. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसे ॲक्शन मोडवर. राज ठाकरेंच्या उपस्थितीत आज शिवतीर्थावर मनसेची बैठक. मनसे नेते, मुंबई अध्यक्ष, उपाध्यक्ष, विभाग अध्यक्ष या बैठकीला उपस्थित असणार. राज ठाकरे मनसे नेत्यांना काय कानमंत्र देणार याकडे लक्ष. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय पक्षांकडून स्वबळाची चाचपणी. येत्या निवडणुकांमध्ये Mahayuti आणि महाविकास आघाडी टिकणार की तुटणार, सवाल उपस्थित. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मूळ ओबीसी उमेदवारांना संधी द्या, शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कोर कमिटीच्या बैठकीत स्पष्ट सूचना. काहीही चुकीचं केलं नाही, पुढेही चुकीचं करणार नाही, मुंढवा जमीन प्रकरणावर अजित पवारांचं स्पष्टीकरण. याआधीही सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याचे आरोप झाले, पण पुढे काहीही आलं नसल्याची आठवण करून दिली. आमदार गणेश नाईकांच्या आमदारकी विरोधात मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या निवडणूक याचिकेवर आज सुनावणी. मतदारांना पैशांचं वाटप, मतदार यादीतील घोळ आणि ईव्हीएममध्ये घोटाळा करून नाईकांनी निवडणूक जिंकल्याचा याचिकेत आरोप. मुंबईतील आंदोलनाप्रकरणी manoj jarange पाटील यांना मुंबई पोलिसांचं समन्स. जरांगेंसह इतरांना आझाद मैदानात चौकशीसाठी हजर राहण्याच्या सूचना. manoj jarange हजर राहणार की वकिलांमार्फत बाजू मांडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार. फलटण महिला डॉक्टरला न्याय मिळावा यासाठी काँग्रेस आक्रमक. मुंबई प्रदेश युवक काँग्रेस आणि महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचं आंदोलन. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्याला काँग्रेस घेराव घालणार. नंदुरबारमध्ये देवगोई घाट परिसरात स्कूल बसचा भीषण अपघात. दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू तर अठरा जण गंभीर जखमी.
बिहार विधानसभेच्या दुसऱ्या टप्प्यातील प्रचार थंडावला. एकशे बावीस जागांसाठी अकरा नोव्हेंबरला मतदान, तर बिहारचा कौल कोणाला चौदा नोव्हेंबरला फैसला.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
आणि हेडलाईन्स नंतर बातम्यां.